नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्यातील 48 जागांचा सर्वात मोठा एक्झिट पोल. भाजपा शिंदे यांच्या महायुतीला निकालाआधीच सर्वात मोठा झटका मानला जातोय. मोठ्या वृत्तपत्राने आणि विश्वासू एका एजन्सीने दिलेल्या या सर्वेमध्ये भाजपा शिंदे गटाला नेमक्या किती जागा आहेत आणि उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस यांच्या महाविकास आघाडीला किती जागा मिळाली आहेत ते आपण सविस्तर बघूया. लोकनीतीच्या सर्वेनुसार महायुती भाजपा आणि शिंदे गटाला महाराष्ट्रात फक्त 17 ते 18 जागा निवडून येणार असल्याची महत्त्वपूर्ण माहिती मिळालेली आहे. त्यामध्ये राहिलेल्या 30 जागा या महाविकास आघाडी म्हणजेच उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस यांना मिळतील असा महत्त्वाचा अंदाज आहे. 18 जागांपैकी शिंदे गटाला 1 ते 2 जागा, उरलेल्या 12 ते 15 जागा या भाजपाला आणि अजित पवार गटाला 0 जागा व उरलेल्या 30 जागांमध्ये उद्धव ठाकरे एक नंबरचा पक्ष म्हणून महाराष्ट्रात उदयास येत आहे. 2 नंबरवर काँग्रेस 11 ते 12 जागा, तसेच त्यानंतर 3 नंबरवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांचा नंबर लागेल. त्यामुळे निवडणूक निकालाआधीच हा एक्झिट पोलने भाजपाच्या चिंतेत भर घातलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजपा शिंदे गटाच्या आणि महाविकास आघाडी ठाकरेंच्या, पवारांच्या, काँग्रेसच्या किती जागा निवडून येतील? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.